सो हे गाईज, नमस्कार, मी आहे ऋषी आणि मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलवर. सो आपल्या घरी लग्न आहे, ते म्हणजे माझ्या मावशीचं लग्न आहे, ठीक आहे. आणि आज हळद आहे, उद्याचा एक दिवस सोडून परवा लग्न आहे. आणि सोबत माझ्या गौरी आणि मी मस्त रेडी वगैरे झालेलो आहे. आणि सोबत आमचे बॅग वगैरे पण आम्ही घेतली. अरे दिसते का बॅग? बॅग घेतलेली आहे. <laughs> आणि यामध्ये आमचे कपडे आहेत, म्हणजे आम्ही स्टे करणार आहे तिकडे, ठीक आहे, आजीच्या घरी. आणि हळद जी आहे ती नवीन घरी आहे, म्हणजे फ्लॅटवर आहे. तर हळदीसाठी संध्याकाळी आज आम्ही निघणार आहे, ठीक आहे. तर आता मस्त जाऊया आधी आपण सिटीमध्ये आणि मी दुकानावर जाणार आहे दुपारी, संध्याकाळी मग नंतर आम्ही जाणार आहे फ्लॅटवर हळदीसाठी. सो चलो
चलो भाई.
आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे. त्याच्या आईला. <laughs> हे गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे मंडईमध्ये, ठीक आहे. म्हणजे दुकानावर मी जाऊन आलो आणि त्यानंतर बरीच खरेदी वगैरे केली, पण मला काहीच रेकॉर्ड करता आलं नाही, कारण इतकी गडबड चालू आहे ना, तुम्हाला काय सांगू. दुकानावर पण मी बसलो होतो आणि तिथं पण जास्त काहीच रेकॉर्ड केलेलं नाही आहे. आत्ता मंडईमध्ये आलोय, थोडीफार खरेदी केली. आता पुढे जायचं होतं आम्हाला इकडं, पण इकडे रोडचं काम चालू आहे त्यामुळे कॅन्सल केलं. आणि इकडनं तिकडे जायचं होतं, पण आम्ही इकडंच गाडी थांबवली. मामा म्हणलं की इथनंच काहीतरी घेऊयात आपण, म्हणजे काय जे काय घ्यायचं ते. मग मामा आतमध्ये गेला, मी इकडेच थांबलोय. बाकी आम्ही खरेदी करून आलेलो आहे. बघा इथं मामाचे आणि आजोबांचे कपडे आम्ही घेऊन आलेलो आहेत आणि थोड्याफार अजून वस्तू आहेत ते घ्यायच्यात आणि त्यानंतर आम्ही घरी जाणार आहे. सो चला बघूयात, तुम्ही कंटिन्यू करत राहा. सो गाईज, फायनली मी आत्ता आलेलो आहे, म्हणजे जिकडे आपला हळदीचा कार्यक्रम आहे आजीच्या नवीन घरी, ठीक आहे. तर मी पुढं आलो आहे, मी बसने आलो आहे. म्हणजे ठरलं होतं की मामासोबत येणार आहे मी, म्हणजे आमचं ठरलं होतं की गाडीवर येऊयात आपण, पण ही बॅग पिशवी जी काय ती जरा महत्त्वाची आहे, त्यामुळं मी हे घेऊन पुढं आलो आहे आणि आत्ता वर जातो. इतकं घाण दम लागलेलं आहे मला. चला हे बघा, कुठं जायचं ते? चला जाऊयात आता आपण. कालवा बघा तिकडं आणि चला जाऊयात. कालवा बाहेरपर्यंत ऐकायला येतं माहिती, दार उघडच ठेवलेले. हे बोल.
One eternity later.
काय काय परत एकदा बोल.
आज मला बॅगचा पेपर आहे गाईस. मला दोन वेळा बॅग लावलेला आहे.
ए चल, जेवायचं ना तुम्हाला?
2 मार्कासाठी.
चल की जेवण करू आपण.
हा जेवायचं की थांब ना, ते झाडून घेते मग जाऊ जेवायला.
जेवण करायला भूक
जेवण करून हळद करणार आहे आम्ही.
भूक लागली सकाळ.
हा वैताग आला.
काजल माऊची हल्दीला.
मग आता मी आलो नसतो का?
अरे आम्ही दोघी जणी आलो, तो म्हणला हळद नाही आज.
आता आम्ही जेवायला बसलोय. बघा गँग.
कशाला?
जेवण झालेलं आहे.
अजून भरपूर आहेत ते अजून राहिलेले सगळे मामा राहिले, ते पुरुष लोक सगळे झाले. काय करणार?
अजून काय?
ओवा.
बाई, जल्दी वहाँ से हटो.
डबल टेप होता ना गेलं सर? नाही, ह्याचं आहे ना चिकट सगळं हे झाले गेलेलं आहे.
पिणं पाहिजे.
टेपल कशाने करणार पण?
अजून चिकट पट्टा.
डबल टेप असेल तर बघायचं का, बेटर राहील ते.
शुभांगी मावलं बोला.
हाय शुभांगी भाऊ, डबल टेप. अरे यार, इकडे बरेच लोक. डबल टेप नाही का?
डबल टेप नाही.
हा, ते पडतंय सारखं ते haldi. हे बघ, हा ब्लॉग चालूच आहे.
बरं चल की, मेरे का फोटो निकाल ऋषी पुणेकर. अभी ऐसा क्यों करताय तू?
हा, दिसू दे. बघा, गौरी आजारी पडलेले, कार्यक्रमासाठी आली.
आय तो हस, खळखळून हसत राहा.
आलं का त्यातले पुढे दिसतं?
हा दे. हे कसं लावायचं? हा, ठीक आहे.
दोघे डोळे मिटू. पूजा शिंदे.
व्हायला पाहिजे.
हळदीवरून तुझ्या.
मग लय घाण वाटन ग पिन मुळे.
504.
सो आम्ही पिन ट्राय करतोय, कारण हे टेप आहे, डबल टेप नाही आमच्याकडं. आणि हा जो टेप आहे साधावाला, त्याचं चिकट गेलेलं आहे. ठीक आहे? मी दिसतोय ना ब्लॉग मध्ये?
दिसतंय.
फोन इकडे दिसतोय आता म्हणून म्हणलं.
लगेच त्याला असताना असे फोटो काढायचे असतात पटपट.
तू फाडती कशाला ते? नको फाडू सगळं, त्याला हे पडन, होल पडन ते.
अशी तिरकी लावत होते आणि ते कापडात घुसवायची.
अशी.
वेगळा लावायचा प्रयत्न चालू आहे.
थांब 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 थांब, हे बघ, चिकटपट्टी मधनं अशी पिन लावू.
ही चिकटपट्टी इकडे लाव.
कितीच थांब तिथे.
ते काय म्हणतोय हे बघ.
बघू काय झालंय.
अरे बसत नाही.
अरे पण मग ते आधी लावलं होतं आम्ही व्यवस्थित.
लावलं होतं तुम्ही, पण नियोजन फेल गेलं तुमचं. अरे त्याचं चिकट गेलं, त्यामुळे होत नाही. हा बस, हे अशी पिन लावायची.
लाव, काय नाही एवढं.
बरोबर नाही वाटत.
अरे
देतो फोन.
साऊंड सांगितलं जयला, थांब बघू काय होतं.
आणतोय का जय? जय निघालाय का?
येतो म्हणलं आजीसोबत, फोन करतो. ही आहे आमची ब्राईड, माझी मावशी आणि सगळा माझा परिवार आहे. मामी, मावशी, ती पण मावशी आहे. सगळे सगळे पूर्ण फॅमिली एकत्र झालेली आज. मामाची मुलगी आहे.
त्यांचं आणायला लागलं. असं इकडे सरळ जवळ जा की त्याच्या असं.
हा असं
तू पण ये जवळ. आणि स्माइल नॅचरल.
नाही.
हा. मग आम्हाला एक फोन तरी करायचा आज. हा आत्ताच आहे हळद.
अगं बाई, तुम्हीच राहिले म्हणजे अगं ह्यांनी नाही
हा.
आलं का व्यवस्थित? लय घाबरल्यासारखं आलाय.
सांगितलं होय.
मला नाही.
हा कधी ठरलं हो? सांगा बरं, आता ठरलं.
का आता ठरलं असं 7 वाजता फायनल.
हा, चांगला आलाय मग,
फायनल 7 वाजता ठरलं.
अहो, एक फोन केला असता ना तरी आम्ही आलो
चांगला आलाय.
तुम्हाला ड्रेस घालायचा.
असतो. तुमचा ड्रेस येणार आहे का मला?
रडू नका. नाही, अजून हळद नाही लागेल. केस माझी. अगं लगेच क्लिप मारायचं असतंय.
ते तिकडं लगेच असं झालं की.
लगेच क्लिप मारायचं.
चल आत्तू सोबत फोटो काढू.
चल तुला हळदीला घेऊन चालली.
नख लागली त्याची अशी चोळताना.
आलं का चांगलं?
दुप्प दे.
काय तर मग 500 रुपये रेडी ठेव फक्त.
आया आया कालू मदाली हा लेच क्लिक केले बघू बरं एखादा तरी चांगला यावा.
कालू मदाली. त्या बॅगेत आहे बघ. त्या पाऊच मध्ये त्या काय बॅग.
पिवळा लावला ना त्यामुळे पिवळा उजेड पडतो.
आमच्याकडे नका लय फोकस करू, तिकडे करा. दादू तिकडनं काढ.
चल ना बाळा.
असं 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 काढलं ना.
ए, काढ ग.
कुठं चाललोय आता आपण सांग? ब्लॉग स्टार्ट केलं. पाठ राहिलाय. बेल कुठे आहे त्यांची? बेल किधर आहे भाई?
त्या बाई समोर शर्ट करू.
नाही,
झोपल्यात का?
ती म्हणलं झोपलेत मालक. अरे हे केले, हा काय म्हणतात त्याला, आर्टिफिशियल आहे.
फोन लावायचं.
हे बघा इकडं सेटअप झालेला आहे, ठीक आहे, हळदीचा वगैरे. तर आमच्या आजीने, आजी आम्हाला काय म्हणते आत्ता, म्हणजे मला की ना नवरीला बसायला एक तो छोटा स्टूल खुर्ची सारखं आहे, ते काय मी तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, हे लहान बाळाचं.
नाही तर त्याला नाही.
आजी म्हणते ते घेऊन बसायला. बघू आता काय भेटते. चला, हे बघा यांची तयारी चालू आहे आताच.
नाचायचं असतं. बिगर नाच गाण्यातच नाचायचं.
इतका पसारा आहे ना घरामध्ये, काय सांगा. हे बघा ही आली आहे काय घेऊन, सतरंज काय चौरंग, बरोबर ना, पाठ घेऊन आलेली. चलो हा.
थांब दादी.
सगळे तिला तोच प्रश्न विचारत आहेत बरं का. मी पण आल्यावर तेच विचारलं, तुला आवरायचं नाहीये का?
साडी घालून लय माहिती
ए इकडे सर, चल. सो फायनली आपली haldi आलेली आहे. सही आहे. ए, वेट वेट वेट.
अशी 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 करत
ते डिसिजन चाललंय, कोण नाचणार आणि कसं नाचणार ते.
असं घेऊन चल.
हा, हे लय भारी.
video एडिट करायला द्यायचे.
नाच आहे नाच. ए अगं, अगं रथावर बसलेली नवरी कुठे आहे?
टाइम काय झाला?
हे काढायला वाजले.
ए, याचा शूट घे.
हा, घेतलं की.
पाय ठेव.
आलेली आहे bride, finally she is here.
अगं देवा कुठं ठेव?
राहू दे देवा. तू पाय पाय ठेव त्याच्यावर, पाय ठेव.
अगं हे लावायचं
कुठं काय नाही आता, कडे राहू दे.
थांब जरा, थांब थांब.
कुठं याच्यावर?
कडाने ताटाचं हा.
अच्छा, असं का?
हे पण करणं मॅन्डेटरी आहे.
हा, घे रे, शूट घे.
हा, ये, पाऊल टाक, उजवा.
कुठे आहेत माझे 500 रुपये?
हे बघा, हळद लावली पण मला. मी अजून तिकडे हळद पण नाही लावली. मला हळद लावून टाकली.
ते नवरीला लावायची थांबत जरा.
हा ना.
ए
Marathi येणार आहे ब्लॉग मध्ये.
नक्षत्र कुठे आहे? गणेश कुठे आहे? कोण राहिलं त्यांनी या पटापट पुढे.
हे जावा पटकन.
अगो बाई, काय शिस्तीत लावायचं. ऋषी पुणेकर तुमच्यासाठी. तुम्ही खूप गोरे व्हा. सगळे एकमेकांना लावा.
<laughs>
आपला video बनवत बसलाय.
नंतर बोलायचं माझी बहीण.
बस झालं, बस झालं.
हळद मी पण नाही लावायची अजून. बाहेरनी लावली कोणी, साक्षीने लावली. आले आले haldi आली.
अगं हे काम पुढे राहिलं.
गौरी किती वेळ झालं थांबली.
2,000 years later.
Snap घ्यायचं का तुला? नाही घे तू स्नॅप, मला बोलायचंय जरा ब्लॉग मध्ये. ओ हे गाईज, सो गाईज आता आम्ही haldi वगैरे खेळलो, हळद वगैरे खेळलो आणि बसलो जस्ट. म्हणजे इकडे बघा सगळे बसलेले आहेत निवांत. बरं थांब धर, मी काढतो धर. धर. काय जे
ही पण हे करतात ना.
ह्याच्यावर हे कर जरा, झाडू झटक, झाडू झटक म्हणतोय. मध्ये झोपायचंय, ठीक आहे. आम्हाला गॅलरीमध्ये झोपायचंय, पण आजी म्हणते की इकडं भरपूर जागा आहे, इकडं झोपा तुम्ही तिघं जण. हे दोन भाऊ आणि हा I mean हा एक आणि हा एक. तुझं काय ओपिनियन सांग.
आपण बाहेर झोपलं पाहिजे, घरात कसं नीट झोपतो नाही, बाहेर झोप.
हां व्यवस्थित एकदम. तुझं काय?
झोपू कुठं पण.
कुठं पण नाही, बाहेर झोपू. आम्हाला पण बाहेर झोपायचं.
आजी काय म्हणते?
काय?
बाहेर झोप, इथंच झोपा म्हणते.
मी तर आहे ना लिटरली तुम्हाला सांगतो, हळदाचं खेळ आहे ना, असं तोंड पण नाही धुतलेलं, तसंच तोंड आहे माझं, कारण झोप इतकी आलेली आहे आणि त्यामुळे मला झोप नाही एवढं व्हायची माझी. video काढतोय, झोपतो गॅलरीमध्ये आम्ही.
आम्ही पण आहे की सोबत.
हां आमचं हातरून
आम्ही बी येतो की सोबत.
फोन अरे चार्जिंगला लावायचा आहे. आपला बघत नाही.
आम्ही बाहेर झोपणार.
बाबा
इतकी मस्त गार हवा सुटलेली इकडं.
ए फोन चार्जिंगला लावा.
आणि भाई माग हा
इथं सॉकेट आहे का बाहेर?
हाय ब्लँकेट त्या साईडला.
पिचकाऱ्या मारायला बरं पडतंय इकडं.
बापरे बाप, मला नको सांगितलं. सगळ्यांना धन्यवाद.
गाईज, आत्ता मी झोपतो इकडे, ठीक आहे. आणि माझा एक सीन असा आहे की भाई, म्हणजे ना काय पण असू द्या, ठीक आहे, किती पण थंडी असू द्या, मला आहे ना फॅन पाहिजे म्हणजे पाहिजे. आता बाहेर तर फॅन म्हणजे नाही लावू शकत, ठीक आहे, म्हणून आम्ही ठरवलं की इकडंच झोपायचं बाहेर गॅलरीमध्ये.
गद्दा बिद्दा टाकून झालं की अजून एक आहे का गद्दा? लय भारी होईल.
ही गादी आहे ना इकडं सरको.
गादी अजून एक गादी आहे का असली?
<laughs> कुठून आणायची अजून एक गादी? घे चल थांब. चला आपण पहिलं व्यवस्थित अरेंज करूयात, झोपूयात.
सर काय वस्तू दोन.
मी इथनं हल्ल्याशिवाय काहीच नाही होणार मला.